हनुमान व्यायाम प्रसारक मंडळाचे प्रधान सचिव तसेच पद्मश्री पुरस्कार प्राप्त असलेले प्रभाकर वैद्य यांच्या 93व्या वाढदिवस निमित्त त्यांच्यावर विविध स्तरावरून शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला. अनेकांनी वैद्य यांना भेटवस्तू, शाल, श्रीफळ देऊन अभिष्टचिंतन केले.
पद्मश्री पुरस्काराने सन्मानित असलेले हनुमान व्यायाम प्रसारक मंडळाचे प्रधान सचिव प्रभाकरराव वैद्य यांच्या 93व्या वाढदिवसानिमित्त अनेक नागरिकांनी त्यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट देऊन वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्यात. प्रभाकरराव वैद्य यांना शाल, श्रीफळ तसेच पुष्पगुच्छसह भेटवस्तू देऊन वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्यात.
पद्मश्री आदरणीय प्रभाकरराव वैद्य यांचा आज 93वा वाढदिवस. हनुमान व्यायाम प्रसारक मंडळ, आझाद हिंद मंडळ आणि आदरणीय प्रभाकरराव वैद्य यांचे असंख्य चाहते यांनी अतिशय साध्या पद्धतीने केला. खरं तर आदरणीय प्रभाकरराव म्हणजे अमरावती जिल्ह्याचे नव्हे, विदर्भाचे आधारवड आहे. अनेक तरुणांना उत्तेजन देऊन त्यांनी अनेक तरुणांना मोठं केलं आहे. वेगवेगळं आयुष्य त्यांनी घडवलं आहे. हनुमान व्यायाम प्रसारक मंडळ जरी आज आपल्यासमोर दिसले असते तरी संपूर्ण भारतभर साहेबांनी निर्माण केलेले कार्यकर्ते हे आपल्याला अनेक ठिकाणी दिसतात. पंजाब जा, पतियाळा जा, हरियाणा जा, त्या ठिकाणी दिसतात. आणि हे खूप मोठेपण, एवढं मोठं व्यक्तिमत्व आज आपल्यात आहे. मी माझ्या वतीनं, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं, आझाद हिंद मंडळाच्या वतीनं आदरणीय प्रभाकरराव वैद्य यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि परमेश्वरानं त्यांची 100वी साजरी करण्याचं भाग्य आम्हाला द्यावं अशी मी परमेश्वराजवळ प्रार्थना करतो.
आज पद्मश्री अमरावतीला शिस्त आणणारे आणि तरुण पिढीला एक आदर्श असणारे, केवळ शैक्षणिक क्षेत्रात नाही तर राजकीय क्षेत्रात, सामाजिक क्षेत्रामध्ये, त्याचबरोबरीने या शहरात गुन्हेगारी कमी व्हावी म्हणून ज्यांचा दबदबा आहे असे माननीय प्रभाकररावजी वैद्य यांचा आज वाढदिवस आहे. वाढदिवसाच्या निमित्ताने मी आज त्यांना शुभेच्छा द्यायला आणि त्यांचे आशीर्वाद घ्यायला या ठिकाणी आलो आणि त्यांना परमेश्वर दीर्घायू देव, आमच्या 100व्या वर्षीमध्ये आशीर्वाद द्यायला प्रभाकररावजी आमच्यासोबत असो अशी कामना परमेश्वराजवळ आम्ही केली आहे. असाच प्रभाकररावांचा दबदबा या शहरावर आणि या समाजाच्या पाठीशी असावा. त्याचबरोबरीने क्रीडा क्षेत्रामध्ये या ठिकाणी क्रीडा विद्यापीठ झालं ते प्रभाकररावांमुळे झालं. त्यामुळे नक्कीच याच हनुमान व्यायाम प्रसारक मंडळाचे मुलं हे आपल्याला इंटरनॅशनल आणि वेगवेगळ्या ठिकाणी ऑलिम्पिकमध्ये दिसतील अशी कामना करतो आणि प्रभाकररावांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
यावेळी माजी खासदार अनंत गुढे, सिटी न्यूज चॅनलचे प्रबंध संपादक डॉक्टर चंदू सोजतिया, समाजसेवक लप्पी सेठ उर्फ चंद्रकुमार जाजोदिया, भाजपा नेते तुषार भारतीय, संजय तिरथकर, रवींद्र खांडेकर सह अनेक नागरिकांनी त्यांच्या निवासस्थानी हजर होऊन पद्मश्री प्रभाकरराव वैद्य यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्यात.
आज पदमश्री प्रभाकरराव वैद्य, प्रधान सचिव, हनुमान व्यायाम प्रसारक मंडळ, आमचे गुरुवर्य आणि सर्व सर्वे, आज त्यांचा वाढदिवस आहे आणि या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर, वृक्षारोपण, अनेक सामाजिक कार्यक्रम आयोजित केलेले आहे. तरी भगवंतांना प्रार्थना करतो की त्यांना दीर्घायुष्य मिळो, चांगलं स्वास्थ्य मिळो. धन्यवाद.
आज प्रभाकर राव जी वैद्य, अमरावती के भीष्म पितामह, महान कर्मयोगी, उनको पद्मश्री पुरस्कार से नवाजा गया है. मेरा मानना है कि आदरणीय प्रभाकर राव जी वैद्य के निष्काम जीवन के सामने और महान कर्मयोगी जीवन जो हनुमान व्यायाम प्रसारक मंडल के माध्यम से और इससे जुड़ी हुई सैकड़ों संस्थाओं के माध्यम से पूरे हिंदुस्तान में उन्होंने अमरावती का जो नाम रोशन किया है, हिंदुस्तान ही नहीं विश्व स्तर पर, आज उनका जन्मदिन है. बहुत ही गौरव की बात है, बहुत खुशी की बात है कि आज एक हमारे महान कर्मयोगी का जन्मदिन है. मैं सभी से निवेदन करूंगा, विशेष करके युवा पीढ़ी से, कि जीवन में मेहनत क्या होती है. आदरणीय प्रभाकर राव जी पूरे जीवन भर, आज उनका 92 वर्ष पूरे हुए हैं शायद जीवन के, और अभी तक भी वो एक्टिव है. कई बात मैंने 2 साल पहले तक देखा है, वो पूरे व्यायामशाला में स्कूटर पे घूमना, बड़े से बड़ा कार्यक्रम रहे, हर बात के अंदर में आप स्वयं पीछे खड़े रहते हैं, लोगों को आगे करते हैं. और जो मेहनत और स्विमिंग करना, शायद मैं समझता हूँ कि आज से साल भर पहले तक भी वो स्विमिंग कर रहे हैं और शायद अभी भी थोड़ी थोड़ी स्विमिंग वो करते हैं. तो ऐसे निष्काम कर्मयोगी के जन्मदिन पर मैं चाहता हूँ कि हम सब उनके जीवन से प्रेरणा लें, उनके जीवन की एक दो छोटी बातों को भी अपने जीवन में उतार लेंगे तो हमारे जीवन यात्रा सफल होंगी. धन्यवाद.
आमचे गुरुवर्य आदरणीय पद्मश्री प्रभाकरराव वैद्य साहेबांचा आज वाढदिवस, की ज्यांच्या पूर्ण तालमीमध्ये आणि त्यांच्या आदर्श आपल्या डोळ्यासमोर ठेवून त्यांच्या तालमीत आम्ही या ठिकाणी वयाच्या 11व्या वर्षापासून खेळत या ठिकाणी या संस्थेत घडलो. आज या संस्थेचा नावलौकिक केवळ देशातच नाही तर जगभर अशा प्रकारचा नावलौकिक हनुमान व्यायाम प्रसारक मंडळाचा आहे. संस्था 1914 साली स्थापन झाली. आदरणीय गुरुवर्य स्वर्गीय अंबादास पंत वैद्य व अनंतकृष्ण वैद्य यांनी संस्था स्थापन केली, पण त्या रोपट्याचा जो वटवृक्ष आज दिसतो आहे याच्यामध्ये पद्मश्री प्रभाकरराव वैद्य साहेबांचा फार मोठं योगदान आहे की त्यावेळेस संस्थेची स्लोगन होती, आगे बढो सबसे आगे बढो. त्याला अजून जोरकस अशा प्रकारे हिंमत ठेवण्याचं काम आणि एक नारा साहेबांनी दिला, करते रहो देखा जाएगा. आदरणीय प्रभाकररावांनी दिलेला हा नारा एक आदर्श सर्व तरुणाईसमोर आणि सर्व देशाच्या नागरिकांसमोर आहे की कुठलंही कार्य हे कठीण नाही आहे, करते रहो देखा जाएगा. आणि या ब्रीदवाक्यामुळे संस्थेचे सर्व आज त्यांच्या सुकन्या डॉक्टर माधुरीताई चेंडके, जावई या ठिकाणी श्रीकांतराव चेंडके, त्यांची दुसरी कन्या सौभाग्यवती दीपा कानेगावकर आणि सर्व प्रणव चेंडके आणि या ठिकाणी असलेला संपूर्ण स्टाफ या संस्थेला आपली माता समजून, या मातीला आपली माता समजून या संस्थेकरता अविरहित परिश्रम करत आहे. आणि अमरावती शहराचा लोकांचा, नागरिकांचं मिळणारं प्रेम आणि अग्रे पूर्ण अमरावती नागरिकर हे हनुमान व्यायाम प्रसारक मंडळ आदरणीय प्रभाकरराव वैद्य साहेबांवर जे प्रेम करतात त्या सर्व जनतेच्या आशीर्वादाने आज संस्था नावलौकिक पावत आहे. आणि येणाऱ्या सत्रामध्ये आपल्या महाराष्ट्राचे आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्र साहेब फडणवीस साहेब यांनी संस्थेला क्रीडा विद्यापीठाकरता लेटर ऑफ कमिटमेंट हे दिलेलं आहे आणि पुढली प्रक्रिया ही दिल्लीच्या UGC university grant कमिशनच्या माध्यमातून पाहणी होईल आणि येत्या सत्रामध्ये हे हनुमान व्यायाम प्रसारक मंडळाचं जे फिजिकल कॉलेज आहे हे कॉलेज एक क्रीडा विद्यापीठ म्हणून नावलौकिकाला निश्चित येईल अशी आशा आम्ही सगळी बाळगतो. आम्हाला या ठिकाणी राज्य सरकार आणि केंद्र सरकार यांच्या सर्वांचे सहकार्य आणि आम्हाला तशा प्रकारचं मार्गदर्शन देखील सरकारकडनं होत राहतं आणि निश्चितच संस्था एक मोठं नावलौकिक याच्यामध्ये क्रीडा क्षेत्रामध्ये क्रीडापीठ विद्यापीठ झाल्यानंतर निश्चितच मिळेल अशी आम्हाला आशा आहे.